राज्यातल्या कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत असल्याची माहिती मिळते. 230 जणांना आता राज्यामध्ये कोरोनाची लागण झाली आहे. यामध्ये 5 नव्या रुग्णांची भर पडली आहे. यातले 4 मुंबईतले आहेत तर 1 पुण्यातला रुग्ण आहे. 225 इतकी संख्या होती, पण आताच्या माहितीनुसार 230 झाली आहे, ज्यामध्ये मुंबई आणि पुण्यातलेच हे रुग्ण आहेत. 4 जण मुंबईतले आहेत आणि 1 जण पुण्यातले असल्याची माहिती मिळते. याआधी नवी मुंबईतले 2 जण होते, बुलढाण्यातले 2 जण होते. आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे. स्वाती, काय अधिक माहिती आहे या आकडेवारीबद्दल?
खरं तर पुणे 2, बुलढाणा 2 आणि मुंबई 1 या 5 सह आणखी 5 जणांची वाढ झाली आहे आणि पैकी 4 मुंबईतले आहेत तर 1 पुण्यातला आहे. म्हणजे पुण्यातल्या आता आजच्या बाधितांची संख्या ही साधारण 3 झालेली आहे, तर मुंबईतली 5 झालेली आहे. अशी एकूण आपण बघितलं तर सकाळपासून एक साधारणतः 10 जणांची वाढ झाली आहे आणि हा आकडा 230 वर पोहोचलेला आहे. आणखी काही लोकांचे रिपोर्ट जे राज्य सरकार पुन्हा एकदा तपासते त्यांची कदाचित आज दिवसभरात आणखी वाढ होऊ शकेल. पण आत्ताचा हा महत्त्वाचा आकडा जो आहे जो 230 वर येऊन पोहोचला आहे, म्हणजे कधीही 250 होतील हे सांगता येत नाही. आणि अशात मुंबईकरांनी आणि राज्यवासियांनी घरी थांबा, काळजी घ्या. ज्या पद्धतीनं केंद्र सरकारकडनं म्हटलं जातंय की जे बेघर आणि त्याचबरोबर जे मजूर आहेत त्यांच्यासाठी ज्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, ज्या काही कॉल सेंटर्स आणि हेल्पलाईन्स जे सेटअप केले आहेत त्याचा वापर करा, अन्नधान्य आणि निवाराची सोय अशीच करून घ्या, पण कृपया बाहेर पडू नका, ही अत्यंत आणीबाणीची वेळ आहे.
अगदी धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल.
केतकी.
आणि कोरोनाशी लढण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडे ओघ सुरू आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आतापर्यंत 12 कोटी 50 लाखांचा निधी जमा झालाय. पण कोरोनाशी लढण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आणखी मदत करा असं आवाहन करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत मदत करणाऱ्यांचे आभार मानलेत, पण आणखी मदत करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी. विवेक, एकीकडे बघतोय आकडेवारी वाढत चाललेली आहे, अर्थातच जे किट असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्यासाठी हा निधी कमी पडत असेल. आत्ताचे काय याबद्दलचे अपडेट्स आहेत?
की मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये गेल्या 2 दिवसांमध्ये जवळपास 12.5 कोटी रुपये जमा झाले आहेत अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयातर्फे देण्यात आलेली आहे. तर 10 कोटींची वैद्यकीय उपकरणं देखील देण्यात आलेली आहेत. अनेक कंपन्यांनी त्यांच्या CSR फंडमधून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी ही मदत केलेली आहे आणि हा मदतीचा ओघ अजूनही सुरूच आहे. अर्थात कोरोनाचं जे संकट आहे त्याची व्याप्ती बघता आणखीन मदतीची गरज लागणार आहे. त्यामुळे ज्या सगळ्या लोकांनी या सहाय्यता निधीसाठी मदत केली आहे त्यांचे आभार मुख्यमंत्री कार्यालयाने मानलेले आहे. पण त्यासोबतच आणखी मदत देखील होणं ही अपेक्षित आहे, जेणेकरून कोरोनाचा मुकाबला करता येईल. राज्यात देखील कोरोनाग्रस्तांची संख्या ही वाढत चाललेली आहे आणि दुर्दैवाने जर या संख्येमध्ये खूप लक्षणीय वाढ झाली तर त्यांच्यासाठी तयारी म्हणून देखील मोठा निधी, वैद्यकीय उपकरणांसाठी देखील मोठा निधी हा राज्य सरकारला लागणार आहे. त्यामुळे दानशूर व्यक्तींनी या सहाय्यता निधीमध्ये आणखी मदत करावी असं आवाहन देखील त्यांच्यातर्फे करण्यात येत आहे.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल.
पुढची बातमी बीडला आणि खरं तर राज्याला दिलासा देणारी आहे, कारण 14 संशयित रुग्णांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेले आहेत. बीड आरोग्य विभागानं ही माहिती दिली आहे. बीडमध्ये या संशयितांचे कोरोनासाठी तपासणी करण्यात आली होती, मात्र या सगळ्यांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेले आहेत, त्यामुळे त्यांना कोरोना नसल्याचं स्पष्ट झालं आहे. अर्थातच बीडवासियांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव. सुरेश, खूप मोठा दिलासा मिळाला असेल बीडला, कारण या 14ही जणांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेत. आणखी किती जणांचे रिपोर्ट्स तपासणीसाठी पाठवण्यात आलेत?
पासून बीडमध्ये तसं तर ज्यावेळेस पुण्यामध्ये पहिला रुग्ण आढळला त्या रुग्णासोबत जे प्रवास केला होता दुबईवरून त्यामधले 3 जण बीडचे होते. मात्र त्या तिघा जणांचेही रिपोर्ट निगेटिव्ह आला आणि तेव्हापासून आतापर्यंत 14 जणांचे स्वाईप हे पुणे प्रयोगशाळेमध्ये पाठवले होते आणि तिथून ते आलेले स्वाईप हे निगेटिव्ह आल्यामुळे बीडकरांनी खरंच सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. तसं पाहिलं तर बीडमध्ये होम क्वारंटाईन केलेल्यांची संख्या 74 लोक हे परदेशातून आलेले होते, त्यांच्यावरती 14 दिवस निगराणीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. मात्र अद्यापर्यंत त्यांच्यामध्ये कुठलेही सिम्पटम्स वगैरे आढळून न आल्यामुळे तोही एक आरोग्य विभागासाठी दिलासा देणारी गोष्ट होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये काही ऊसतोड मजूर सुद्धा आलेले आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा आरोग्य विभागाने आता खबरदारी घेतलेली आहे. एवढंच नाही तर पुण्यावरून मुंबईवरून आलेल्यांसाठी सुद्धा गावखेड्यापासून ते पार शहरामध्ये सर्वच ठिकाणी त्यांना 14 दिवस घरामधून बाहेर न निघण्याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये प्रशासन, आरोग्य विभाग आणि एकूणच सेवाभावी संस्था या सर्वांच्या जनजागृतीमधून कोरोनाच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती झाल्याचं दिसून येत आहे. आणि ही गोष्ट खरंच आनंदाची आहे, कारण बीडमध्ये अद्यापर्यंत कुठलाही कोरोनाचा पेशंट न आढळल्यामुळं बीडकरांकडून या बाबतीमध्ये तरी आनंद व्यक्त केला जातोय.
हां हां
केतकी.
धन्यवाद सुरेश. आणि खरोखरच बीडमध्ये एकही रुग्ण न आढळो अशीच आपण अपेक्षा व्यक्त करूयात, त्यासाठी खूप काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत नाशिकमधली, कारण नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शरदचंद्र पवार कांदा मार्केटमध्ये आजपासून किरकोळ भाजीपाल्याची विक्री बंद करण्यात आली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गर्दी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. शेतकऱ्यांना किरकोळ भाजी विक्रीसाठी महानगरपालिकेनं शहरात त्याऐवजी 43 ठिकाणं निश्चित केली आहेत. म्हणजे आता या एका जागी भाजी मिळणार नाहीये, तर किरकोळ विक्रेत्यांना 43 जागी शहरातल्या विविध ठिकाणी भाजी विकता येणार आहे.